कडेगाव येथील वयोवृद्ध इसमास बांधून घालून जबरी चोरी करणाऱ्या आरोपीस अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कडेगाव येथील बाजारपेठेतील शिवांग कलेक्शन नावचे दुकानात देवीला साडी घेण्याचा बनाव करून साडीने फिर्यादीचे हातपाय बांधून तोंडामध्ये कापडाचा बोळा घालून चाकूचा धाक दाखवून गळ्यातील चेन, हातातील अंगठ्या जबरी चोरी करून नेल्या आहेत. सदरबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकातील police head constable Arun Patil व पोलीस शिपाई सूरज थोरात यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती व तांत्रिक माहितीच्या विश्लेषणावरून माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हे मोर्शी, जिल्हा अमरावती येथे राहत आहेत. मिळालेल्या बातमीप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व कडेगाव पोलीस ठाणेकडील पथक मोर्शी गावात गेले असता त्यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर आरोपी हे मोर्शी गावातील रामजीबा मंदिराजवळ थांबलेले आहेत. सदर ठिकाणी जाऊन पोलिसांनी निगराणी केली असता तीन इसम संशयितरित्या थांबलेले दिसले. बातमीप्रमाणे त्यांचा संशय आल्याने पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता एकाचे नाव प्रज्वल नरेश मातनकर वय वर्ष वीस, दुसऱ्याचे अभिषेक सुधाकरराव बोडखे वय वर्ष बावीस, ओम प्रवीणराव घोटाळे वय वर्ष एकोणीस, सर्व राहणार मोर्शी, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती असे असल्याचे समजले. त्यातील प्रज्वल मातनकर याच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने सांगितले की तो फिर्यादी यांचे कापड दुकानात कामाला होता. फिर्यादीने त्याचे पगाराचे पैसे न दिल्याने तो राग मनात धरून साथीदारांच्या मदतीने सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी कडेगाव पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास कडेगाव पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली, रितू खोखर अपर पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे, कडेगाव पोलीस ठाणे, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण जाधव, कडेगाव पोलीस ठाणे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली कडील पोलीस हवालदार अरुण पाटील, संदीप पाटील, सतीश माने, पोलीस नाईक प्रकाश पाटील, सुशील मस्के, पोलीस शिपाई सूरज थोरात, कडेगाव पोलीस ठाणेकडील पोलीस शिपाई संदीप जाधव, नरेंद्र यादव, सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस शिपाई कॅप्टन गुंडवाडे यांनी केली आहे.